आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांच्याकडून शिक्षक दिनी शिक्षकांचा सत्कार व शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. मंचर या ठिकाणी दिनांक 5 सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी शिक्षक दिनाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट, भारतीय विद्यार्थी सेना माजी तालुका प्रमुख प्राध्यापक अनिल निघोट सर आणि महिला आघाडी मंचर शहर समन्वयक शीतलताई बागल यांनी महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य आवारी सर, चासकर सर, शिक्षक वृंद तसेच अण्णासाहेब आवटे महाविद्यालय मंचर या ठिकाणी प्राचार्य डॉक्टर गायकवाड सर, सर्व शिक्षक, प्राध्यापक आणि शिक्षकेतर बंधू भगिनींचा सन्मान करून शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर.
5ला ते शिकवणीला जायचे, त्यांच्याकडून शिकून घेऊन ते पुन्हा मुलांना संस्कृत शिकवायचे. तर ही गोष्ट आणि त्यांनी केलेलं अलौकिक कार्य, त्यांना साथ दिलेली लक्ष्मी वहिनींची साथ, या सगळ्या गोष्टींची जाण आपण निश्चितपणाने करून घेऊया. आणि we are fortunate, आपण खूप समाधानी आणि आनंदी राहूया की आपण रयत शिक्षण संस्थेसारख्या दिग्गज संस्थेमध्ये काम करतो आहोत आणि या कामाचं आपलं जे काही नोंद आहे ती निश्चितपणाने भविष्य काळामध्ये समाज घेतो, तो घेत असतो. म्हणजे मला या बाबतीत समाजाचं कौतुकच करायला पाहिजे की समाज चांगल्या शिक्षकांचं कौतुक हे कुठेही करतोच. म्हणजे तो लग्नात करेल, तो एक गावात करेल.
की तुम्ही बराच वेळ होऊ नका आणि मी काही तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु आज शिक्षक दिन आणि माझं एक परम कर्तव्य आहे की माझे सर्व गुरु सर्व शिक्षकांचा सन्मान करणं हे माझं प्रथम कर्तव्य आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त जो आपला शिक्षक दिन हा 5 सप्टेंबर शिक्षक दिन साजरा केला जातो. आता आपल्या प्रथम जन्मापासून आपले माता पिता हे आपले गुरु असतात, त्यानंतर शिक्षक हे आपले गुरु असतात. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. या ठिकाणी शिक्षण घेत असताना गुरु जो तुम्हाला सन्मार्ग दाखवतात त्या मार्गावर चालत आपण आपली दिशा ठरवायची असते आणि त्यातून पुढे आपलं आयुष्य घडवायचं असतं. आता मला एक उणीव ह्या ठिकाणी जाणवत आहे. माझे सर्व सहकारी मित्र, हे जे सर्व शिक्षक आहेत, यांना सर्वांना प्रथमतः शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. परंतु माझे गुरु जे आपले विशाल पोंगडे सर होते, त्यांना मी एक शिक्षक दिनाच्या एक आदरपूर्ण एक आदरांजली म्हणून शुभेच्छा देते आणि सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप शुभेच्छा देते आणि माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराच्या वतीने सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.